नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीची दोन हजार चोवीस पंचवीससाठीची जी भरती प्रक्रिया होणार आहे, तर त्याच्या संदर्भातली जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे एकोणवीस जून दोन हजार चोवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत. महाराष्ट्राद्वारा महाज्योतीद्वारे जी भरती प्रक्रिया घेतली जाणार सी ई टी, तर त्याच्यासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले Research and Training Institute, Mahajyoti, Nagpur यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया आलेली आहे. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल, न्यू कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अर्ज जे आहे तर ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचे आहे. तर ते ओ बी सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांसाठी हे असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी सर्वांनी महाज्योतीच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि त्यांचा अर्ज करा. काही अडचण असल्यास तुम्ही हेल्पलाईन डेस्क देण्यात आलेला आहे, तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे होतं महाज्योतीचे जे जाहिरात प्रसिद्ध झालेले आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.